महाराष्ट्रात महायुतीचं राज्य आहे त्यामुळे युतीतून युती लढणं आवश्यक होतं पण भाजपनं स्वबळाचा निर्णय घेतला असल्यानं आम्ही देखील स्वबळावरती निवडणूक लढवू आमची तयारी आहे या निवडणुका आम्ही जिंकू असा विश्वास माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला तर पालकमंत्री नितेश राणेंनी तसं बोलणं चुकीचं आहे महायुती म्हणूनच आम्ही निवडून आलो आहोत त्यांचेही उमेदवार महायुती म्हणूनच निवडून आले आहेत असंही केसरकरांनी सांगितलं तसंच एकत्र न लढण्यानं उबाटाच्या जागा आल्यास भाजपचा निर्णय त्याला जबाबदार राहील असंही त्यांनी सांगितलं आहे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं राज्य आहे त्याच्यामुळे महायुतीने खरं तर महायुती म्हणून निवडणुका लढवणं अधिक योग्य होतं परंतु आता त्यांनी तसा निर्णय घेतलेला असल्यामुळे आमची सुद्धा तयारी आहे आम्ही स्वबळावर ह्या निवडणुका लढवू आणि या निवडणुका जिंकू पण असं कुठे म्हटलेलंच नाही त्याच्यामुळे त्यांनी असं बोलणं म्हणतच चुकीचं आहे महायुती म्हणूनच आम्ही निवडून आलेलो हो, आहोत आम्ही जे सर्व उमेदवार आहोत आणि त्यांचेसुद्धा उमेदवार आहेत हे सुद्धा महायुती म्हणूनच निवडून आलेले आहेत त्याच्यामुळे याच्यामध्ये प एकाच पक्षाचे आता म्हणूनच निवडून आलेलो आहोत परंतु महायुतीमध्ये प्रत्येक उमेदवाराला वेगवेगळे चिन्ह होतं त्याचा पक्ष होता आणि त्याच्यामुळे आमच्याकडे दोन उमेदवार ते शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून आलेले आहेत आणि एक उमेदवार कमळाचे कमळाच्या वर निवडून आलेले आता याच्यामुळे जर ते म्हणत असतील की स्वबळावर जायचं तर ते मुळातच चुकीचं आहे कारण मी निलेश राणेंशीसुद्धा बोललेलो आहे त्यांचीसुद्धा ॲडजस्टमेंट करण्याची पूर्ण तयारी होती आमचीसुद्धा ॲडजस्टमेंट करण्याची पूर्ण तयारी होती त्याच्यामुळे कुठेही कुठलं पद पदावरून हा वाद झालेला ना नाही हा निर्णय त्यांनी स्वतःहून घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे आलेल्या परिस्थितीनुसार आम्हीसुद्धा आमच्या सबळावर निवडणुका लढवणार आहोत आणि त्याच्यामध्ये चांगल्यापैकी यश आम्हाला मिळेल कारण आम्ही जनतेच्या बरोबर राहतो जनतेची नेहमी कामं करतो आणि त्याच्यामुळे आम्हाला आणि विशेषतः बाळासाहेबांचे विचार कायम ठेवण्यामध्ये एकनाथ शिंदेसाहेबांचं जे योगदान आहे ते लोकांच्या नजरेसमोर आहे त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये दिलेल्या योजना विशेषतः लाटकी बँकिंगसारखी योजना आहे महिलांना मोफत प्रवासाच्या किंवा निम्म्या दरात प्रवासाच्या सुविधा दिलेल्या आहेत युवकांसाठी त्यांना अनुदान देण्याची व्यवस्था केलेली आहे या सगळ्या योजना या त्या काळामध्ये यशस्वी ठरलेल्या होत्या आणि त्याचंसुद्धा योगदान या यशामध्ये आहे ते दिसून चालणार आणि त्याच्यामुळेच आम्ही आमच्या सर्व आता पण आणलेल्या योजना नगरपालिकेमध्ये आम्ही केलेली के विकास कामं या याच्यावर आम्ही आमचे मतदान मागू याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणाच्याही विरोधामध्ये चुकीची स्टेटमेंट येणार नाही त्याची आम्ही काळजी ते मतं असतील तर त्यांनी मला कळवावं शेवटी लोकांच्या चॉईसचा उमेदवार देणं हे आमचं कर्तव्य असतं त्याच्यामुळे संदर्भात जर लोकांना काही वाटत असेल की आम्ही उमेदवार द्यावा त्यांनी अवश्य माझ्याशी संपर्क साधावा किंवा आमच्या जिल्हा संपर्क साधावा आणि ते आमच्यापर्यंत पोचवावं तर ते त्यांच्या मनामध्ये जो आहे तोच उमेदवार देऊ परंतु आम्ही जो पण उमेदवार देऊ तो चोवीस तास जनतेसाठी कर काम करणारा उमेदवार असेल याची मी आपल्याला खात्री देतो आणि त्याच्याचबरोबर त्यांना पूर्ण माहितीसुद्धा नगरपालिका प्रशासना अशाच उमेदवाराला संधी देण्यात येईल की जेणेकरून नगरपालिकेचं काम चांगलं चालावं आणि ते लोकहिताच चालावं एवढीच आमची अपेक्षा आहे नगरपालिकेत मी कधी राजकारणपूर्वीसुद्धा केलेलं नाही पुढेसुद्धा राजकारण जी माझी स्वतःची इच्छा नाही नगरपालिकेला मी स्वतःचं घर सम समजतो आणि त्याच्यामुळे मध्यंतरीच्या काळामध्ये लोकप्रति नसल्यामुळे एकंदरीतच कारभारावर थोडासा परिणाम होतो तो आता पुढच्या काळामध्ये होणार नाही याचा आनंद आहे आणि निश्चितपणे आमचे सर्वत्र सर्व उमेदवार सावंतवाडीची जनता आणि बेंगुल्यातली जनता निवडून गेली याचीच आम्हाला खात्री आहे आणि तेच यश आम्हाला मालवणमध्ये सुद्धा मिळेल आणि कणकवलीमध्ये काय स्ट्रॅटजी करायची हे तिथले जिल्हाध्यक्ष होते आणि तिथं काही लोकांवरती जबाबदारी दिलेली आहे तिथलं लोक त्याचा निर्णय घेते